श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या संकल्पनेतून उतरलेल्या राष्ट्रीय सार्वजनिक गणेशोत्सव स्पर्धेचा निकाल अध्यक्ष तात्यासाहेब गोडसे यांनी पत्रकार परिषदेत जाहीर केला.
काय चार्ज करतोय ना तो?
नाही रे, प्रत्येक जण वाजवतोय.
गणेशोत्सव हा भक्तिमय वातावरणासोबतच समाज उद्बोधन करणारा असावा या संकल्पनेनं समाज हित लक्षात घेऊन तसे देखावे उभारले जातात. हा उत्सव शांततेत पार पडावा या उद्देशाने गणेशोत्सव स्पर्धेची सुरुवात झाली. हा संदर्भ लक्षात घेऊन राष्ट्रीय गणेशोत्सव स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. सन 2011-12 चे निकाल अध्यक्ष तात्यासाहेब गोडसे यांनी जाहीर केले. येरवडा येथील जनतानगर मित्रमंडळाला प्रथम क्रमांक तर कात्रजचे साईनाथ मित्रमंडळ द्वितीय क्रमांकाने गौरवण्यात आले. या पारितोषिकांचे वितरण 23 ऑगस्ट रोजी 5 ते 7 या वेळेत शिवाजीनगर पोलीस ग्राउंडवर करण्यात येणार असल्याचं गोडसे यांनी सांगितलं.
मागील वर्षीच्या आपल्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टची जी राष्ट्रीय पारितोषिक योजना आपण जी केली, या योजनेत जे पहिलं मंडळ जे आलं ते पुण्यातल्या साईनाथ मंडळ ट्रस्ट म्हणून जे आहे ते बुधवारपेठ येथे आहे. हा जो कार्यक्रम जो आहे हा पोलीस ग्राउंडला शिवाजीनगरला 23 तारखेला राज्याचे गृहराज्यमंत्री सतेजजी पाटील यांच्या शुभ हस्ते पुण्याचे पोलीस कमिशनर गुलाबराव पोळ, पुण्याचे महापौर बनकरताई आणि पुण्यातील आमदार, सर्व गणेशोत्सव कार्यकर्ते या त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने 5:30 वाजता तो शिवाजीनगरच्या पोलीस ग्राउंडच्या मैदानावरती त्या कार्यक्रमाचं आयोजन आपण केलेलं आहे.